अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये जो प्रस्तावावर आले त्या प्रस्तावावर माझे विचार मांडण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय,
लांब आहे, आज नाही होत, उद्या.
विरोधक नेहमी टीका करत असतात, परंतु 2014 पासून भाजप सेनेचं सरकार आल्यापासून महाराष्ट्राची जी प्रगती झाली आहे त्या प्रगतीबद्दल न बोलता किंवा त्याला न ॲक्सेप्ट करता फक्त टीका करणे काही योग्य नाही.
या की. लेडीजला हँडल होत नव्हतं म्हणून मी पळत पळत आलो.
अध्यक्ष महोदय, 2014 पासून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये 1.25 लाख कोटीच्या मेट्रोचे प्रोजेक्ट प्लॅन केले. इंटरनॅशनल लेवलवरून जायकापासून सर्व ठिकाणाहून 0.1 ते 0.4% एवढ्या कमी व्याजाने आणि 20 वर्षाच्या परताव्यानंतर ही कर्ज या महाराष्ट्राला मिळवून दिली आणि त्याच्या माध्यमातून या 1.25 लाख कोटीच्या मेट्रो, जे उद्याचं जे अख्ख्या देशाचं ग्रोथ सेंटर कोण आहे तर ती महाराष्ट्र आणि मुंबई आहे, हे आज दिल्लीला देखील माहिती आहे. आणि मग अशा वेळेस इतकं मोठं काम जेव्हा होत असतं त्याला निश्चितपणे त्याची प्रशंसा देखील विरोधकांनी केली पाहिजे. आज आपल्याला सर्व ठिकाणी फक्त ते प्लॅन नाही झालं, प्लॅन होऊन कर्ज मिळून एक्झिक्युशन इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक्झिक्युशन देखील त्यांनी केलं. निश्चितपणे महाराष्ट्र एक नंबरवर जाण्यासाठीचे हे महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले आणि ते अंमलबजावणीत आणले. अध्यक्ष महोदय, पायाभूत सुविधा घ्या. मुंबई पुणा एक एक्सप्रेस हायवे तत्कालीन स्वप्न होतं बाळासाहेबांचं, Shivsena प्रमुखांचं, की मुंबई आणि पुण्यामध्ये फक्त 2 तासात जाता आलं पाहिजे आणि ते प्रत्यक्षात आणलं गेलं. गडकरी साहेबांनी कमीत कमी पैशामध्ये हा पहिला देशातला एक्सप्रेस बनवला आणि त्याचे परिणाम काय झाले आहेत हे आपल्याला माहीत आहेत. आणि म्हणून मुंबई आणि पुण्याच्या मध्ये आज ऑटोमोबाईल हब, शिक्षणाचे संपूर्ण हब, इंडस्ट्री, सगळ्या प्रकारचा ग्रोथ तिथे पुण्यामध्ये होत आहे आणि मुंबईच्या बरोबरीने पुणा देखील विकसित होत आहे. त्याचं कारण एकमेव मुंबई ते पुणे एक्सप्रेस हायवे. असाच स्वप्न या मुख्यमंत्र्यांनी गेल्या वेळेस पाहिलं, देवेंद्र फडणवीसांनी, Eknath Shinde साहेबांनी. नाही आहे ना, याच्यामध्ये सगळेच आहेत ग्रोथ. अरे अरे पण याच्यामध्ये सगळे विषय आहेत ते.
आपण कंटिन्यू करा.
ठीक आहे, मला कदाचित माझी त्या बाबतीत हे झालं.
तुम्हाला जेव्हा संधी मिळेल तेव्हा आपण बोला ना.
साधी 16 वर्ष बंद असलेली धरणं, 16-16 वर्ष बंद असलेली धरणं, पटोले साहेब 2014, मी फक्त पुरंदरवर बोलायला उभा नाही आहे, बोलतो मी ते.
तुम्हाला संधी मिळेल तेव्हा आपण बोला. ते बोलले ना तसंच.
निश्चितपणे 2014 पासून पाठीमागच्या 15 वर्षाचं रेकॉर्ड जर आपण पाहिलं तर 14 पासून भाजप सेनेच्या काळामध्ये सगळ्यात जास्त सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. मी मंत्री होतो. सगळ्यात जास्त कंप्लीशन म्हणजे अगदी पश्चिम महाराष्ट्राचं नाव घेतलं तर जीए काठापूर 16-17 वर्ष बंद होतं, पूर्ण करू शकलो आपण. 28,500 हेक्टरला मान खटावला पाणी देण्याचं काम तत्कालीन भाजप सेनेच्या सरकारने केलं. वांग मराठवाडी असेल, माझ्या इकडचं गुंजवणी असेल, ऊर्ध्व कुंडलिका असेल, अशा अनेक प्रोजेक्ट निश्चितपणे आम्ही कमी कमी पूर्ण करू शकलो. लाखो हेक्टरला पाणी. निळवंडे 16 वर्ष बंद होतं, 17 वर्ष बंद होतं. प्रश्न काय होता, अकोल्यामध्ये 27 किलोमीटरमध्ये असणारा कालवा 40 वर्षापूर्वी भूसंपादन केलेली जमीन, तिथे आमदार बोलायला लागले की नाही आम्हाला बंद पाईपलाईन करा. बंद पाईपलाईनला 1650 कोटी रुपये, जमीन स्वतःची असताना फक्त 110 कोटीमध्ये कॅनॉल होत होतं. अनेक निर्णय घेतले असे आणि निश्चितपणे ते काम देखील पूर्ण केलं. 27 किलोमीटरचं कालव्याचं काम त्या काळात पूर्ण केलं. मुख्यमंत्री पहाडासारखे माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि जे 16 वर्षात झालं नव्हतं ते निळवंडेचं कॅनॉलचं काम झालं आणि पंतप्रधानांच्या हस्ते त्या उद्घाटन. आपण शेतकऱ्यांची बाजू बोलता, NDRFचे रूल्स काय होते, डबल आपण त्याचा हे करून दिला. अनेक अनेक मोठे मोठे विम्याच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलताय, कॉन्ट्रोवर्सी करतात, पण बऱ्याच ठिकाणी लोकांना किती त्याचे फायदे झाले हे देखील पाहिले पाहिजे. 6,000 रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे, 6,000 रुपये आपले, अरे 12,000 रुपये दरवर्षी गोरगरीब शेतकऱ्यांना देण्याचं काम हे या सरकारने केले. त्याच गोरगरीब शेतकऱ्यांचे 50% भाग असणाऱ्या आमच्या महिला माता भगिनी, तुमची कोणाचीच हिंमत झाली नसती. 46,000 कोटी रुपये, 1,500 रुपये प्रति महिले यांच्या लाडक्या बहिणीने 46,000 कोटी रुपये देण्याचं दानत आणि धाडस कधीही काँग्रेस आणि यांच्या झालं नसतं. ते धाडस एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर अजितदादा असतील, त्याचबरोबर आमचे देवेंद्र फडणवीस असतील यांनी केलंय. का मान्य करत नाही तुम्ही ते? याच्या अगोदर देखील करू शकत होता.
आणि म्हणून शेतकऱ्या त्या शेवटी 50% महिला या शेतकऱ्यांच्याच महिला आहेत. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी गोरगरीब शेतकरी, 1500 रुपये कोणाला उपयोग येत आहेत? स्वाभिमानाने जगण्यासाठी अतिशय प्रचंड प्रामाणिक मदत गावागावातल्या शेतकऱ्यांच्या महिलांना डायबिटीसच्या गोळ्या आणि प्रेशरच्या गोळ्या घ्यायला रोहित पवार हे कामाला येत आहेत पैसे. ही उदाहरणं मी स्वतः पाहिलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्याच ह्या सगळ्या लाडक्या बहिणी कोण आहेत? या सगळ्या बहुतेक सगळ्या लाभार्थी गावागावातल्या शेतकऱ्यांच्या आमच्या माता भगिनी आहेत. आणि म्हणून मोठं काम या सरकारची अचिव्हमेंट जर गेल्या वेळेस पाहिली आमची भाजप सेनेच्या, तर त्यातलं सगळ्यात मोठं अचिव्हमेंट 46,000 कोटी रुपये करोडो आमच्या लाडक्या बहिणीने देण्याचं धाडस जे केलंय त्याला स्तुती करा ना त्याचं, की त्याच्यातून काय परिणाम होत आहेत ते बघा ना. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी प्रचंड प्रमाणात पाण्यासाठी मी आताही सांगतो, आणखी एक गोष्ट याच्यामध्ये या चर्चेमध्ये सांगतो. कोयना धरणातून 67.5 TMC पाणी हे पॉवर जनरेशन केल्यानंतर वशिष्ठी नदीतून समुद्राला जाते. आज 67.5 TMC पाणी नवीन धरण करायला गेलं तर हजारो कोटी लागतील, 10-20 वर्ष लागतील, तेवढा फायनान्स देखील होणार नाही. परंतु या सरकारने ते प्लॅनिंग केलं आहे की ते 67.5 TMC वशिष्ठीतून पाणी जाणारं समुद्राला वाया जात आहे, त्याचा वापर करून कोकणातल्या शेतकऱ्यांनी त्याचप्रमाणे 4 नवी मुंबई आपण बनवतोय, वाढवण बंदर बनतंय त्याच्या बाजूला नवी मुंबई आहे, अटल सेतूच्या बाजूला नवी, या सगळ्या नवी मुंबईंना पाणी देण्यासाठी निव्वळ डेव्हलपमेंट नाही होणार तर त्याच्यावर पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. निश्चितपणे ही व्यवस्था देखील आहे आमच्या सरकारने केली आहे, हे दुर्लक्षित करून चालणार नाही. बारीक सारीक गोष्टीमध्ये शेतकऱ्यांना का आज महात्मा फुले योजना असेल, या सगळ्या योजनांमधून शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात फायदा होतो, हे ग्रामीण भागात आम्ही पाहत असतो. आणि म्हणून हे प्रो शेतकरी, शेतकऱ्यांच्या हितासाठी झटणारं हे सरकार आहे, संवेदनशीलपणे काम करणारं हे सरकार आहे. वेगवेगळे प्रत्येक नेत्याची आपापली एक खुबी आहे, मग ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असो, एकनाथराव शिंदे असो, नाहीतर अजितदादा असो, आपापल्या फील्डमध्ये प्रचंड काम करून संवेदनशील पद्धतीने राज्याच्या जनतेला न्याय देण्यासाठीचं काम हे प्रचंड मोठ्या प्रमाणात करतायत. आणि म्हणून टीका करण्याऐवजी सकारात्मक काम जे आहे ती कामं आपण पाहावीत, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. वेळ दिल्याबद्दल आपल्याला आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.